चीनचा रोबोट डॉग आणि गलगोटिया विद्यापीठाचं सत्य काय? इंडिया AI impact summit यामध्ये गलगोटिया विद्यापीठानं रोबोट डॉग हे आपलंच संशोधन असल्याचं सांगितलं. मात्र सोशल मीडियावर नेटिझन्सनी यावर संताप व्यक्त केला, कारण चीनच्या कंपनीत तयार झालेला हा रोबोट डॉग होता. त्याला गलगोटिया विद्यापीठानं स्वतःचं संशोधन म्हणून दाखवलं होतं. विद्यापीठानं या संदर्भात दिलेल्या स्पष्टीकरणामध्ये म्हटलंय की, आम्ही असा दावा कधीच केला नाही की हा रोबोट डॉग विद्यापीठानं बनवलाय. हा रोबोट डॉग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या एक्सपोजरसाठी विकत घेतलेला आहे. एका छोट्या पुस्तकाच्या दुकानापासून सुनील गलगोटिया यांनी व्यवसायाला सुरुवात केली. हजारो कोटींचं शैक्षणिक साम्राज्य उभं केलं. मात्र रोबोट डॉगच्या वादानं आता या शैक्षणिक साम्राज्याच्या विश्वासार्हतेवरच प्रश्न उभे केले जात आहेत. दिल्लीत सध्या AI impact परिषद 2026 सुरू आहे. या परिषदेचा मूळ उद्देश AI तंत्रज्ञानावर सर्वांगीण अभ्यासपूर्ण चर्चा घडवून आणणे हा आहे. मात्र त्याऐवजी ही परिषद सध्या चर्चेत आहे ती गलगोटिया विद्यापीठामुळं. या विद्यापीठाचा परिषदेमध्ये स्टॉल होता. त्यात त्यांनी रोबोट डॉग प्रदर्शनासाठी ठेवला होता. त्याचं नाव ओरियन ठेवण्यात आलं होतं. गलगोटिया विद्यापीठाच्या सेंटर ऑफ एक्सिलन्सने या ओरियनची निर्मिती केली होती. हा ओरियन विद्यापीठाच्या संपूर्ण कॅम्पसमध्ये फिरत होता, असा दावा विद्यापीठानं केला होता. या रोबोट डॉगच्या निर्मितीसह AI तंत्रज्ञानाच्या विकासासाठी गलगोटिया विद्यापीठानं तब्बल 350 कोटी रुपयांपेक्षा अधिकची गुंतवणूक केल्याचा दावाही त्यांनी केलाय. मात्र या रोबोट डॉगचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खरा वाद सुरू झाला. गलगोटिया विद्यापीठानं रोबोट डॉग ओरियनची निर्मिती केल्याचा दावाच सोशल मीडियावर खोटा ठरवण्यात आला. दिल्लीजवळच्या ग्रेटर नोएडा इथल्या गलगोटिया विद्यापीठानं दिल्लीतल्या भारत मंडपम इथे सुरू असलेल्या इंडिया AI impact summit 2026 यामध्ये सहभाग घेतला. दरम्यान या विद्यापीठाच्या स्टॉलवर ठेवण्यात आलेल्या रोबोट डॉगचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर नेटिझन्सनी हा रोबोट डॉग, ज्याचं नाव ओरियन ठेवण्यात आलंय, तो चीनची कंपनी युनिट्री रोबोटिक्सची निर्मिती असलेलं मॉडेल Unitree Go2 हा आहे असं सांगितलं. चीनच्या युनिट्री रोबोटिक्सची निर्मिती असलेल्या या रोबोट डॉगची किंमत 2 ते 3 लाख रुपये आहे. सोशल मीडियावर या रोबोट डॉगची चर्चा सुरू झाल्यानंतर आयोजकांनी गलगोटिया विद्यापीठाला स्टॉल रिकामा करण्याचे आदेशच दिले. त्यामुळं साहजिकच या विद्यापीठाबद्दल माहिती जाणून घेण्याची चर्चा सुरू झाली. गलगोटिया विद्यापीठाचे मालक कोण आहेत? गलगोटिया विद्यापीठाचे संस्थापक, कुलगुरू आणि मालकाचं नाव आहे सुनील गलगोटिया. त्यांचा मुलगा ध्रुव हा विद्यापीठाचा CEO आहे.
गलगोटिया कुटुंब हे 1930 सालापासून पुस्तकांच्या व्यवसायात आहे. दिल्लीच्या कॅनॉट प्लेस इथं ED Galgotia and sons या नावाचं त्यांचं छोटंसं दुकान होतं. सुनील गलगोटिया यांनी सेंट कोलंबा स्कूल इथून आणि नंतर दिल्लीच्या श्रीराम कॉलेज ऑफ कॉमर्समधून वाणिज्य शाखेची पदवी संपादन केली. पुस्तकांच्या दुकानापासून ते प्रकाशनाच्या व्यवसायापर्यंत 1980च्या दशकात सुनील गलगोटिया यांनी गलगोटियाज पब्लिकेशनची सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी फक्त 9,000 रुपये उधार घेऊन आपलं पहिलं पुस्तक पॉवर सिस्टीम कंट्रोल अँड स्टॅबिलिटीचं प्रकाशन केलं. त्यानंतर त्यांना अमेरिकेने कंपनी बॅरन्सच्या सॅट, टोफेल, GRE आणि जीमॅट यांसारख्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील पुस्तकांच्या भारतातील वितरणाचे अधिकार दिले आणि सुनील गलगोटिया यांच्या व्यवसायानं मग मोठी झेप घेतली. 2000 मध्ये सुनील गलगोटिया यांनी फक्त 40 विद्यार्थ्यांना घेऊन Galgotias institute management and technology याची सुरुवात केली. त्यानंतर Galgotias college of engineering and टेक्नॉलॉजीची सुरुवात झाली. 2011 मध्ये उत्तर प्रदेश सरकारनं या इन्स्टिट्यूटला विद्यापीठाचा दर्जा दिला आणि त्यानंतर गलगोटिया विद्यापीठ अस्तित्वात आलं. सध्या या विद्यापीठात 40,000पेक्षा अधिक विद्यार्थी शिकत आहेत. 40पेक्षा अधिक देशातून इथं विद्यार्थी शिक्षणासाठी येतात. या विद्यापीठातील 1 लाखापेक्षा अधिक माजी विद्यार्थी हे 96 देशात नोकरी करत आहेत. काही माध्यमांच्या रिपोर्टनुसार गलगोटिया समूहाची आर्थिक उलाढाल ही 3,000 कोटी रुपये इतकी आहे. इंडिया AI impact summit यामध्ये गलगोटिया विद्यापीठानं रोबोट डॉग हे आपलंच संशोधन असल्याचं सांगितलं. मात्र सोशल मीडियावर नेटिझन्सनी यावर संताप व्यक्त केला, कारण चीनच्या कंपनीत तयार झालेला हा रोबोट डॉग होता. त्याला गलगोटिया विद्यापीठानं स्वतःचं संशोधन म्हणून दाखवलं होतं. विद्यापीठानं या संदर्भात दिलेल्या स्पष्टीकरणामध्ये म्हटलंय की आम्ही असा दावा कधीच केला नाही की हा रोबोट डॉग विद्यापीठानं बनवलाय. हा रोबोट डॉग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या एक्सपोजरसाठी विकत घेतलेला आहे. मात्र भारत मंडपमधील व्हिडिओमध्ये हा रोबोट डॉग गलगोटिया विद्यापीठाचं संशोधन असल्याचा स्पष्ट दावा करण्यात आला होता. त्यामुळं हा वाद आता चांगलाच पेटला. त्यामुळं आयोजकांनी गलगोटिया विद्यापीठाला या समिटमधून बाहेर काढलं. एका छोट्या पुस्तकाच्या दुकानापासून सुनील गलगोटिया यांनी व्यवसायाला सुरुवात केली. त्यानंतर हजारो कोटींचं शैक्षणिक साम्राज्य उभं केलं. मात्र रोबोट डॉगच्या वादानं आता या शैक्षणिक साम्राज्याच्या विश्वासार्हतेवरच प्रश्न उभे केले जात आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि आवडल्यास इतरांसोबत शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मॅक्स महाराष्ट्राच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सला आवर्जून फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सूचनांचं इथं स्वागतच आहे.